नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे साडेसात झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा ब्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर जस्ट आम्ही सोमवारच्या बाजारातून बाजार करून आणला आहे. तर तिकडं खूप स्वस्त भेटतो म्हणे. तर पन्नास रुपयात आम्ही बा भाजीपाला घेऊन आलेलो आहे. फक्त पन्नास रुपयात भाजीपाला आणला आहे. तर दाखवतो तुम्हाला काय काय आणलं आहे मार्केटमधून. तर इथं आणलं आहे सर्व भाजीपाला, तर बघू शकता तुम्ही. तर सोमवारच्या बाजारातून आणला आहे भाजीपाला.
व्हिडिओ काढताना मध्ये मध्ये काय राहतं, पण तुझं तोंड पुसलं नाही काय नाही. इकडे तोंड कर. थंडी नाही वाजत तुला?
तर इथे आणले मेथी.
ये इकडे चल.
तर मेथी बघू शकता. ही मेथी किती रुपयाची आहे?
ठीक.
ही तीन रुपयाची मेथी आणली आहे. आणि केळं केळं पण तीन रुपयाचे आहे, तीन रुपये डझन. तर झाले सहा रुपयाचे. आणि इकडे कांदा पात आणली आम्ही अडीच रुपयाला. तर बघू शकता अडीच रुपयाला कांदा पात.
मला एक शेंगा खेळू दे ना.
हां, पपई थोडी महाग भेटली आम्हाला. पपई भेटली आम्हाला एक रुपयाला.
काय नका सांगू बरं का तुम्ही.
शेंगा तर बघा.
आज माझ्या पैसे लय खर्च झाले.
तर पपई. आणि हे काकडी आम्हाला भेटली. हे काय किलो होती?
चाळीस.
हां, तर आम्ही अर्धा किलो आणली दोन रुपयाची. आणि हे वाटाणा, वाटाणा काय किलो होता?
शंभर.
तर वाटाणा शंभर रुपये किलो होता का?
हा
तर आम्ही हे आणलं आहे फक्त अर्धा किलो, तर पाच रुपयाचा आणला आहे वाटाणा, पाच रुपयाचा फक्त. आणि मिरची, मिरची थोडी महाग भेटली आम्हाला. तर मिरची आणली एक रुपयाची पावशेर. आणि टोमॅटो काय पावशेर होते?
पाच पाच
हं?
मला नाही माहित.
पाच किलो.
तर टोमॅटो ना आम्ही आणले दोन रुपयाचे.
दोन रुपयाचे नाही, पाच.
माहित अजून विचारते
आणि हे बटाटे, बटाटे पण थोडे स्वस्त होते. बटाटे मार्केटामध्ये आम्हाला खूपच स्वस्त भेटले. तर बटाटे आम्ही आणले हे ना, म्हणजे आम्ही आणले पाच रुपयाचे. तर पाच रुपयाचे दोन किलो आणले बटाटे. तर पाच रुपयाचे दोन किलो बटाटे आणले. आणि डांगर आम्ही दोन रुपयाचे अर्धा किलो आणले. आलं तिकडं आलं कितीचं आहे?
वीस.
तर आलं दोन रुपयाचे आणले. तर खूपच स्वस्त बाजार होता सोमवारचा बाजार, म्हणजे एकदम स्वस्त, इथल्यापेक्षा एकदम स्वस्त भेटतोय, काही फरक नाही.
काय नका सांगू. जाऊ दे तिकडे जाई, व्हिडिओ ना काढ माझा.
तर काहीच फरक नाही आहे भाजीपालामध्ये. तर खूप खूप स्वस्त भेटला आहे. आणि आव आवर्जून आपण सोमवारच्या बाजारात गेलं पाहिजे आणि बाजार घेतला पाहिजे.
काय नका सांगू ना.
तर देवळाली गावामध्ये हा बाजार भरतो नाशिक रोडच्या. तर खूपच स्वस्त बाजार आहे. तर बरे आज थोडासा बाजार कमीच भरलेला होता, नाही तर अजून स्वस्त भेटला असता आम्हाला. पण बाजार कमी भरल्यामुळे आम्हाला थोडंसं थोडंसं काहीतरी महाग भेटलं, नाही तर आम्हाला स्वस्तच घेतलं असतं.
आणि भेंडी केवढी असेल?
भेंडी कितीची घेतली?
बघा वाटाणे ऊ.
तर भेंडीची क्वालिटी पण नाही चांगली. हे भेंडी अशीच भेटली आम्हाला वाट्यावर, म्हणजे एक रुपया वाटा भेटला आहे.
एक का
मग कितीचा भेटला आहे?
दस
एक रुपयाचंच आहे ना मग,
मग एक झालं का? सांगू राहिले ते एक आणि दोन.
एक रुपयाचा. तर ही कोथिंबीर पण आम्हाला खूप स्वस्त भेटली. कोथिंबीर तुम्हाला दाखवतो किती आली बघा. कोथिंबीर तर खूप मस्त भेटली, एवढी एवढीच भेटली.
अरे दाबू नका ना, आधी तिचा जीव चालला ना तुम्ही आधी
तर दोन रुपयाची कोथिंबीर भेटली. तर शंभर ते दीडशे ग्रॅम असेल मला असं वाटतंय. तर शंभर ते दीडशे ग्रॅमची कोथिंबीर खूप छान भेटली आहे आम्हाला दीड रुपयाला,
चाळीसला जुड्या सांगत होत्या एवढल्या माग माग चांगल्या मिरची.
एकदम मस्त भेटली आहे. आणि तुला आवडली का?
नाही.
एकदम मस्त भेटले.
आणि काही नाही आवडणार, तिला विचारूच नका, तिला माहिती आहे मम्मीला फसवलं.
तर खूप स्वस्तात बाजार करून आणला आहे आम्ही. तर आवर्जून जायला पाहिजे सोमवारच्या बाजारामध्ये. फक्त धावपळ होते, वजे सांभाळायचा खूपच त्रास होतो, कारण जड होऊन जातं. आणि पैसे किती वेळात संपते ते काही कळतच नाही तिथं पटकन. असे आले ना असे संपून गेले पैसे एका सेकंदामध्ये. बरं झाले पन्नास रुपयेच नेले होते मी, नाही तर काय हजार नेले असते तर बाबा हजार तर हजार संपून गेले असते. बरं झालं पन्नास रुपयेच नेले होते. आणि मार्केटमध्ये मार्केटमध्ये पन्नासच्या बाजारमध्ये किती भाजीपाला आणलाय बघ,
बघा
छान आहे का नाही?
छान आहे.
पन्नासमध्ये एवढा भाजीपाला कुठे येतो काय?
नाही.
आपण आणलाय.
हम्म.
आणि तिकडे गाजर दाखवायचेच राहिले. गाजर कितीचे आणले? हां, गाजर मार्केटमध्ये ना हे दोन आयटम खूप आलेत आता, हे वाटाणा आणि हे गाजर आत्तापासूनच चालू झालेत मार्केटमध्ये.
आतापासून नाही, ते सप्टेंबर पासून चालू होते, पण आता स्वस्त आता येत.
आता हे संक्रांतीमुळे ना अगोदरच चालू होतात आणि खूप स्वस्त भेटतात. तर हे होते आम्हाला भेटले, मी दोन रुपयाचे आणले अर्धा किलो. तर चाळीस रुपयाचे आपल्याला चार म्हणजे चार रुपयाचे होते एक किलो, तर दोन रुपयाचे अर्धा किलो आणले आम्ही मार्केटमधून, बाजारमधून. तर छान असा भाजीपाला आहे. आता आता भाजी कसली बनवायची?
तोडला. माझ्या मम्मीने तोडलाय गाजर.
दीदी तोडू नको ना, बाहेर का आपण पाहिजे.
तर भाजी कसली बनवायची?
मला तर बघत नाही तिची भाजी चपात्या.
हां, शिवम कुठे गेला? तर शिवम पांघरून झोपला. शिवम खूप शिवमला खूप थंडी वाजली मार्केटमध्ये. तर इतकी हवा होती, इतकी थंडी होती, जाता जाता खूपच थंडी पडली होती. अशी थंडी होतीच काय सांगू तुम्हाला. पण आम्ही बाजारात हिंडत होतो ना, इतकं गरम होत होतं काय, कारण लोकांचं वातावरण एवढं दमट होतं, केवळ तिथं थंडीच वाजत नव्हती. नंतर इकडून साईडला असं आलो आम्ही, मार्केटमधून निघलो बाहेर, असं शेताच्या रस्त्याला लागलो, तेव्हा अशी थंडी वाजायला लागली काय सांगू तुम्हाला, एवढी थंडी होती, बेकार थंडी पडली. तर आता आलो आहे फायनली. आता काय खावं ते पण सुचना, एवढं आणलं आहे खायला, तर काय खावं ते समजा. आता भाजी काय बनवायची आपल्याला? तर मेथीची भाजी बनवणार आज संध्याकाळी मस्त फ्रेशमध्ये. पण नेमकी बाजरीची भाकर नाही आता, पीठ संपलं आहे.
तर बाजार सेग्रिगेशन होतं आहे सध्या,
म्हणजे ॲग्रिगेशन म्हणजे काय?
सेग्रिगेशन. तर मित्रांनो संध्याकाळी जायचं होतं सात ते अकरामध्ये तीन तास भरवायचं होता, पण अजून पण चान्स आहे मला, पण अकरापर्यंत थांबला, पण खूप थंडी आहे. तर अडीचशे रुपयाचा इन्सेंटिव्ह येणार होता आज मला खूप, कारण आजचे दिवस ही ऑफर आहे मला, कारण मी बऱ्याच दिवसांनी लॉग इन केलं आहे, त्याच्यामुळे मला कंपनीने ऑफर दिली. तर मला पहिले लेट नाईटसाठी एक घंटा थांबावं लागणार होता, पण कंपनीने काय केलं काय माहिती, स्कीम करून दिली, म्हणजे मला ना लेट नाईट न थांबता तसंच इन्सेंटिव्ह देणार होते आता सहाशे रुपये. सकाळी नाही दाखवलं होतं मला सहाशे रुपये, म्हणजे सा सकाळी दाखवलं होतं सहाशे रुपये इन्सेंटिव्ह, पण लेट नाईटचा एक घंटा भरावा लागेल असं दाखवलं होतं. पण आता आता बघितलं ना तर एक घंटा नाही, माझा एक घंटा का काढून टाकला डायरेक्ट, फक्त सात ते अकरामध्ये तीन घंटे भरवायचे संध्याकाळचे, आणि दुपारी बारा ते तीनमध्ये अडीच तास भरवायचे.
मला आवरायचं, स्वयंपाक करायचा आहे. शांत बस थोडा वेळ.
तो अडीच तास कंप्लीट झाला आहे, फक्त आता हे तीन घंटे भरवायचे होतं सात ते अकरामध्ये.
इकडून नाही तर फ्रीजला जाते मला. इकडे बटाटा
तर जायचं होतं, पण आता मला एकदम जीवावर आलं, मला नेमके मूड गेला, आता कंटाळा आला मला, नाही तर गेलो असतो मी आता एवढ्यात. पण थंडी पण वाजते आता. नेमकी जर्किनची ना चेन खराब आहे, ती नुसती चेन स्लिप होती, नाही तर जर्किन एकदम भारी आहे जॅकेट, म्हणजे एक थंडी वाजत नाही नाही, पण नेमकी याची चेन खराब आहे, काय माहिती कसं काय नाही खराब झाली काय माहिती.
जर बटाटा दोन
तर नवीन मागवायचं आहे यावर्षी ना, नेमकी साडेचारशे रुपयाला आहे यावर्षी, तर मागवा लागणार आहे मला फायनली. साडेचारशेचं मागितलं ना एक खटी, मग काही टेन्शन मिटून जाईल. तर हे थोडंसं फिट पण होतं आहे, बघू आता मागू थोडं मार्केटमध्ये. स्विगीची फ्लोटिंग पण मायनस झाली आता दुपारी, शिफ्ट पण चेंज झाली, आता बारा ते अकरा झाली. तर थंडीचा एक प्रॉब्लेम झाला आहे, संध्याकाळी खूप थंडी असते, पण काय करायचं, घरीच यायचं नाही, घरी आलं ना मग जीवावर येतं काम, परत जायचं म्हणजे चार पाचला आलो ना घरी आपण तर जीवावर जातं, म्हणजे कामालाच जाऊशी वाटत नाही पुन्हा. त्याच्यामुळे ना थोडंसं लगातार राहिलं ना रुटीनमध्ये म्हणजे काही टेन्शन नाही राहत. नेमकी मोबाईल चार्जिंगचा प्रॉब्लेम होऊ राहिला, मोबाईल पण हा खराब व्हायला आहे, नवीन मोबाईल घ्यायचा आहे, पण नवीन मोबाईल घेतला ना मग टेन्शन मिटन. पण नवीन मोबाईल जसं घ्यायला जातो ना काही ना काही काम निघतात. परत एक लग्न आलं आहे, तेरा तारखेला लग्नाला जायचं आहे, तर त्या त्याच्यामध्ये आता मोबाईल परत होणार नाही माझा, डिसेंबरमध्ये पण नाही होणार आता मोबाईल, आता डायरेक्ट जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारीमध्येच व्हायला बसला आहे.
मी टोकरीमध्ये
तर शिवम इथं पाहतोय कार्टून पेपा पिग. तर अन्वीला इथं पेपा पिग लावून दिलं होतं, अन्वी इथंच होती. काय करते अन्वी? झालं का नाही सॅग्रिगेट?
झालं ना सॅग्रिगेट काय ॲग्रिगेट
सॅग्रिगेशन झालं का नाही आपलं?
झालं सॅग्रिगेशन.
सॅग्रिगेशन झाले. ते काय आणतोय बटाटे?
बटाटे.
पचास रुपये मी भाजीपा भाजीपाला आणलाय पचास रुपये मी.
बघ, बटाटे तर राहिले ना, बटाटे तर राहिले ना.
बटाटे दाखवले ना, हे जुने बटाटे का?
नाही, जुनं कुठं राहिले, सकाळ दोनच होते.
हे मोठे भेटले त्या माणसाकडे, मस्त बारीक होते, तिकडेच घ्यायला पाहिजे होते.
बाळ
माझा विचार चालला होता परत घ्यायचे पन्नासचे एक दोन किलो.
बाळा काय करतो?
बाळा झोपलाय शांत,
थंडी वाजली होती ना तुला?
बस त्याच्यावर.
बसू नको, मोडून जाईन ते. उठ. छान असा भाजीपाला आणलाय मस्त.
लागलं.
शिवम
माझं डोकं काम नका, व्हिडिओ काढ नका.
एवढं काय काम करू राहिले मुद्दा.
तर स्वस्तामध्ये भाजीपाला आणला आहे अन्वी आपण, स्वस्तामध्ये पचास रुपये में, पन्नास रुपयात भाजीपाला.
मम्मी पकड, लय जोड आहे.
आपण मुद्दा म्हणून डोकं खाऊ राहिले बरं का माझा. माझे पैसे गेले तिथे, याचं काही नाही काही.
मस्त पैसे खर्च झाले, एकदम मस्त क- पैसे खर्च केले. इथं किती रुपये वाचले असते तो आले?
माझे दोनशे अडीचशे तरी वाचले असते एवढ्या भाज्यामध्ये.
हा का?
लईत लई शंभर दीडशे तर वाचलेच असते, म्हणजे एवढे नसते वाचले पण शंभर दीडशे तर वाचलेच असते.
अरे तुला बाजार घ्यायचं माहित नाही, तिकडे चाल म्हणलं दुसऱ्या रस्त्याला.
गर्दी येईन, गाडी लावायला जागा नाही नाही म्हणले.
ते मेन रोडला ट्रॅफिक राहते, तिकडे नाही गाडी लावायला जागा राहत. तिकडे गेला असतं तर थोडंसं थोडं काहीतरी फरक पडला असता, पण हे नसते भेटलं एवढं स्वस्त. तर छान असं आहे. बनाना खायचं का आणि तुला? बनाना थोडं स्वस्त भेटलं आहे आपल्याला.
आ?
बनाना तीन रुपयाचा आहे ना, तीन रुपये डझन.
असं असं झालं का?
मग स्वस्त झाला, तीन रुपये डझन. हां, काय डान्स आहे, कर डान्स. हां, वाव वाव, हे कोणता डान्स आहे?
मी मेरी गो.
मेरी गो.
हा, मेरी गो,
कसा?
मॅडम शिकवले आहे.
कोणतं गाणं शिकवलं मॅडमनी?
येस मेरी गो.
मेरी गो.
मेरी गो, मेरी गो,
भाजी तोडन तिकडे खाली. हां
मेरी नानी.
हां, मेरी गी. इकडे पेपा पिग चालू आहे ना. असा डान्स होता का? इकडे कर डान्स, इकडे उजेडात. शिवम आलाय बघ बाहेरला.
मेरी गो,
तिकडे लांब कर ना, थोडा लांब. हां, कर आता.
मेरी गो, मेरी गो.
पॅन्ट घालाय पोऱ्या. मेरी गो थोडीसी जान. काय म्हणतोय गाणं, आम्हाला काही कळू नाही राहिलं. हं?
मग जोरात बोलायला लागेल.
जोरात बोला.
मेरी गो,
मेरी गो असं इंग्लिश गाणं शिकवलं का मॅडमनी?
हा, मेरी गो लिटी
हां. तुला काय खायचं बाळा? वाटाणा खायचं?
त्याला पॅन्ट घालायची, ती स्वेटरची पॅन्ट घाल ना, वारी वर पॅन्ट दिवर पप्पाच्या डोक्याच्या वर.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.